सायने येथील लिलाई पिपाई ग्रामदैवत यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील सायने येथील माता लिलाई पिपाई यांच्या यात्रोत्सवानिमित्त भव्य उत्साहात साजरी. या यात्रोत्सवानिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त येऊन माता लिलाई पिपाई यांचे दर्शन घेऊन ग्रामदैवताचे दर्शन घेऊन या ठिकाणी यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. या यात्रोत्सवानिमित्ताने दरवर्षी सालाबादाप्रमाणे तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. यासाठी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा सरपंच योगेश आप्पा पाटील यांच्या नेतृत्वात या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम देखील घेण्यात येत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लिलाई पिपाई माता ग्रामदैवत यात्रोत्सव पार पडत असून त्यानिमित्ताने या यात्रोत्सवात खेळणी, पाळणे, फरसाण असे विविध दुकाने या ठिकाणी थाटलेली असतात. तर या लिलाई पिपाई मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी भाविक भक्त या यात्रोत्सवाचा आनंद लुटीत असतात. तर यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा सरपंच योगेश आप्पा पाटील यांनी खानदेशचे नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांची प्रकृतीत सुधारणा होत असली तरी देखील खानदेशाचे नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांना दीर्घायुष्य वाढावे असे साकडे या ठिकाणी आज ग्रामदैवत लिलाई पिपाई देवीकडे केले आहे. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी यात्रोत्सवात सहभागी झाले होते. तर या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती तथा सरपंच योगेश आप्पा पाटील, अधिकार पाटील, भालचंद्र नाथा पाटील, मनोज शिरसाट, राहुल पाटील, योगेश पाटील, दीपक पाटील आदी सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आज आमच्या सायने गावात लिलाई पिपाई यात्रा उत्सव आयोजित केलेला आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपल्या सायने गावाच्या सर्वांचं ग्रामदैवत लिलाई पिपाईची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असते आणि त्यानिमित्त गावामध्ये तमाशा मंडळाचं देखील आयोजन केलेलं असतं. तसेच विविध प्रकारची खेळणे, विविध प्रकारचे झुले लहान बालकांसाठी सर्व आनंददायी उत्साहात एकदम शांततेच्या वातावरणात दरवर्षी आमची यात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडत असते. आणि यावर्षी देखील यात्रेमध्ये सर्व बाहेर गावाला गेलेले गावातील सर्व तरुण, सर्व नातेवाईक मंडळी आलेली असते. अत्यंत चांगल्या पद्धतीने यात्रा आज देखील पार पडली आणि लिलाई पिपाई यात्रा उत्सवानिमित्त सर्व तालुक्यातून आणि गावातून आलेल्या सर्व भाविक भक्तांना सायने ग्रामपंचायतीच्या वतीने व तमाम सायने ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. तसेच आमचे सर्वांचे नेते खानदेशाचे, विशाल खानदेशाचे नेते आदरणीय आमचे दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांची काही दिवसापासून प्रकृती ठीक नव्हती, परंतु कालपासून त्यांना थोडं बरं वाटायला लागलेलं आहे. निलाई आणि पिपाई चरणी अशी प्रार्थना करतो की आमच्या सर्वांचे लाडके नेते दाजीसाहेबांना लवकर निरोगी, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.